आयुष्यात या चार चुका कधीच करू नका, तुमचं खूप चांगलं होईल. नंबर एक, एखाद्या तुमच्या मित्रमैत्रिणींच्या प्रॉब्लेममध्ये तुम्ही त्यांच्या सोबत राहा, मदत करा, मार्ग दाखवा, त्यांच्या पाठीशी राहा, पण त्यांच्या प्रॉब्लेममध्ये तुम्ही इतकंही गुंतून जाऊ नका, इमोशनली इतकंही अटॅच होऊ नका की ते तर त्या प्रॉब्लेममधून मुक्त झाले, पण तुमची रात्रीची झोप तुम्ही हरवून बसले आणि स्वतःचं आयुष्य सोडून तुम्ही त्याचाच विचार करत बसले. मदत करा, पण खूप गुंतून जाऊ नका. नंबर दोन, तुम्ही इतरांना, तुमच्या मित्रांना उधार देत असताना मन काय सांगतं हे तर ऐकाच हो, पण डोळे उघडे ठेवा आणि तुमची बुद्धी काय सांगते, तुमचे मागचे अनुभव काय सांगतात याचा सुद्धा विचार करा. खूप जास्त तुम्ही कमवलेले, तुम्ही साठवलेले सगळेच पैसे उसने देऊ नका. उसनं मागताना समोरचा व्यक्ती बकरी असतो, पण तुम्ही ज्या वेळेला तुमचेच हक्काचे पैसे मागायला जाता त्यावेळेला तो वाघ होतो, तुमच्यावर चिडचिड करतो. अहो, कित्येक घरं आणि चांगली माणसं इतरांना उधार दिल्याने, नुसतं उधार दिल्याने त्याच्यामुळे नाही, तर विचार न करता उधार सगळं काही देऊन टाकल्याने किंवा मला व्याज मिळेल म्हणून ते पैसे लोभाच्या किंवा कुठल्या तरी अपेक्षेमुळे तुम्ही दिल्यामुळे लोक बर्बाद झालेले. त्याच्यामुळे थोडंसं डोकं वापरा आणि डोळे आणि अनुभव याचासुद्धा तुम्ही विचार करा की हे सुद्धा काय सांगतात. नंबर तीन, जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली, मान्य आहे की तुम्ही त्याच्यावर खूप प्रेम करत होते, पण एकदा ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेली ना, त्याच्यासाठी रडणं, झुरणं, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही असं म्हणणं बंद करा. अहो, जी व्यक्ती सोडून गेली त्याच्या कुठल्याच विचारांमध्ये सुद्धा तुम्ही नाही आहेत. मग अशा लोकांसाठी जे आपल्याला धोका देऊन निघून गेले, अशांसाठी झुरणं म्हणजे आपलं अनमोल आयुष्य खराब करणं नाही आहे का? मान्य आहे अवघड आहे, मान्य आहे तुम्ही खरं प्रेम केलं होतं, मान्य आहे तुम्हाला अपेक्षाच नव्हती, पण आयुष्यात अशा गोष्टीच तुम्हाला, या अशा प्रसंगांमधून आलेले अनुभवच तुम्हाला मजबूत करतात. तेव्हा आयुष्य संपलं आणि मग आता मी रडतच राहील, मी माझा जीव देईल असं म्हणण्याचा वेडेपणा चुकी नाही करू नका. उलट मनाने खंबीर व्हा, मजबूत व्हा. आणि हे नंतर नाही, आत्ताच मी जे बोलतोय ते बोलता बोलताच ठरवा की त्या व्यक्तीला जिनी मला धोका दिला आणि सोडून दिलं, मी माझ्या डोक्यातून काढून टाकलं, मी माझ्यासाठी जगणार, मी माझं शंभर टक्के देऊन जगणार, मी नवीन सुरुवात करणार. आणि तुम्ही जर ठरवलं तर हे सहज शक्य आहे. त्याचं काय होईल? देव त्याला शिक्षा देईल. निसर्ग हा कुणाला सोडत नाही. तुम्ही आता फक्त एवढं करा, तुमचं आयुष्य आनंदात जगा. आणि नंबर चार, तुम्ही कमवलेले सर्वच्या सर्व पैसे उडवत जाऊ नका.
दर महिन्याला काही ना काहीतरी बॅलेन्स ठेवा, पैसे वाचवायची सवय ठेवा. तुम्ही जर पन्नास हजार रुपये कमवत असाल तर डोक्यात एवढंच ठेवायचं की मला चाळीस हजारच पगार आहे, मला पंचेचाळीस हजारच पगार आहे. अगदी पंचवीस हजार कमवत असाल तर मला वीस हजारच आहे. काटकसर करा, गरजा कमी करा. पण हे वाचवलेले पैसे आपल्याला कधी ना कधी कामालासुद्धा येतात आणि आपल्यामध्ये एक विश्वास असतो की नाही, माझ्या पाठीशी काही बॅग बॅलन्स आहे. त्याच्यामुळे ही पैसे वाचवण्याची सवय, अनावश्यक वस्तू खरेदी करण्याची सवय, त्यांनी घेतलं म्हणून मलासुद्धा पाहिजे असा तो लोभीपणाचा भाव टाळा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि खरंच पाचवी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्ही आयुष्यात कधीही कोणतंच व्यसन करू नका. तुम्ही निर्व्यसनी राहा. निर्व्यसनी राहण्याचा तुम्हाला नक्कीच खूप फायदा होईल. आणि हे सगळं आपोआप घडावं असं वाटत असेल तर आपले चैतन्यवनातलं शिबीर तुम्ही नक्की करा. मागच्या बावीस वर्षापासून करोडो लोक या विचारांशी जोडलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये बारा एकर परिसरात अतिशय सुंदर असं चैतन्य वन आहे. तिथे सहा दिवसांचे निवासी शिबिरं असतात. माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि जर खरंच हे जीवनात उपयोगी पडतील या चार टिप्स असं वाटलं तर तुम्ही तुमचं प्रेमही दाखवा आणि शेअरसुद्धा करा इतरांना आणि या विचारांसोबत जोडलेलं राहा. परमेश्वर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची शक्ती तुम्हाला देवो, एवढीच प्रार्थना मी परमेश्वराकडे करतो. हसत राहा, आनंदी राहा, त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि संकटात सुद्धा मजबूत राहा.